मागील एकावन्न दिवसांपासून केवळ पाण्यावर निरंकार उपवास करणारे शिरूर तालुक्यातील जांबुत येथील जैन बांधव पंकजभाई रंगलालजी दख यांच्या उपवासाचे आज दिनांक तेवीसला जांबूत येथे दुपारी बारा नंतर लिंबू सरबत घेऊन सांगता करण्यात आली. प्रारंभी येथील जैन सेवा संघाने यांची जांबूत गावातून सजवलेल्या आकर्षक रथातून गाजत वाजत भव्य अशी मिरवणूक काढली होती.
आज एकावन्न उपवास करून या जांबूत नगरीचं संपूर्ण maharashtra देशात नावलौकिक त्यांनी केलेला आहे. भगवान महावीरांनी दिलेले विचार आणि त्या विचारांची आराधना करत या जांबूत गावच्या ग्रामवासियांचं भलं व्हावं, या उपासनेची साधना करत असताना समाजाचं भलं व्हावं आणि हे होत असताना भगवान महावीरांचे विचार हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून या समाजामध्ये शांतता, प्रेम, बंधुभावना ही निर्माण व्हावी या प्रेरणेनं त्यांनी केलेला हा उपवास निश्चितच समाजाला प्रेरणा देणारा, समाजाच्या हिताचा त्यांनी ही केलेली साधना मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी केलेल्या या साधनेचं निश्चितपणानं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. परंतु हे सगळं होत असताना त्यांनी सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे तितकंच महत्वाचं असतं. कारण तुम्हाला माहित आहे, तुम्ही मी एक दिवस उपवास केला तर दुसऱ्या दिवशी आपले काय हाल होतात, परंतु ही तपश्चर्या म्हटलं तर ही एक घोर साधना आहे आणि ती यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलेली आहे. आज त्याच्या पारायणानिमित्तानं आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या गावडे कुटुंबियांच्या वतीनं, माझे आमदार पोपटरावजी गावडे यांच्या वतीनं, maharashtra राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं पंकजभाईंना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना सदृढ आरोग्य लाभो आणि असाच या एकावन्न केल्या, परंतु ज्यावेळेस पुढच्या वेळेस ते प्रयत्न करतील त्यावेळेस सुद्धा त्यांचं चांगलं आरोग्य राहो आणि याच्या पुढच्या जास्त दिवसाच्या साधनेला त्यांना परमेश्वर शक्ती देव अशी प्रार्थना करतो मी या ठिकाणी.
त्यानंतर येथील मंदिराच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात दक यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजेंद्र गावडे, अरुणाताई गावडे, गावचे सरपंच दत्ता जोरी, बाळासाहेब फिरोदिया, बाबा शेठ, पोपट शेठ, कांतीलालजी फिरोदिया व पंचक्रोशीतील अनेक गावाच्या जैन संघातील पदाधिकारी, महिला व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel News, जांबूत, पुणे.